राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, आपत्ती व्यवस्थापन, महसूल व वनविभाग यांच्यामार्फत दाट वस्तीच्या ठिकाणी अथवा छोट्या स्वरूपातील आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी फायर बाईकची निर्मिती करण्यात आली असून ही आपत्ती नियंत्रण फायर बाईक छोट्या स्वरूपातील आगीच्या नियंत्रणासाठी वरदान ठरणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे मदत व पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी केले आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात राज्यात प्रथमच केल्या जाणाऱ्या फायर बाईकच्या वितरण समारंभवेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार गोवाल पाडवी, आमदार आमशा पाडवी, आमदार के सी पाडवी, आमदार राजेश पाडवी, आमदार शिरीष नाईक, प्रभारी जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, जीपचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. फायर बाईक अत्यंत परिणामकारक ठरणार असून या बाईकवर दोनशे लिटर पाण्याचे दोन टँक, केमिकल आगीवर नियंत्रणासाठी लागणारे दोनशे लिटर लिक्विड फोमचे टँक आहे. दोन महिन्यानंतर राज्यात केमिकल आगीवर नियंत्रणासाठी लिक्विड फोम वाहनांचेही वितरण केले जाणार असून फायर बाईकचे वितरण राज्यात सर्वप्रथम दुर्गम असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात करण्यात येत आहे. राज्यात पहिल्या टप्प्यात पन्नास फायर बाईकची निर्मिती करण्यात आली आहे. त्यातील नऊ फायर बाईकचे नंदुरबार येथे वितरित करण्यात आले. जिल्ह्यातील नंदुरबार नगरपरिषदेत चार, शहादा नगर परिषदेला दोन, धडगाव, नवापूर आणि तळोदा प्रत्येकी एक फायर बाईक वितरित करण्यात आली. सुनील माळी, Shri news Nandurbar.
त्या फायर बाईक ज्या आहेत त्या ज्या ठिकाणी अतिशय दाट वस्ती असते किंवा छोटी आग लागलेली असेल त्या ठिकाणी नगरपालिकेची मोठी गाडी जी असते ती मोठी गाडी जाऊ पण शकत नाही किंवा त्या गाडीचा गेल्यानंतर बराच कालावधी त्याच्यामध्ये जाऊ शकतो. म्हणून ह्या फायर बाईक ज्या असतात त्या या छोट्या वस्तीमध्ये छोट्या आगीकरता इमिजिएट इफेक्ट देण्याच्या दृष्टिकोनातून आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवलेले आहेत. याच्यात जवळपास दोनशे लिटर पाणी दोन टाक्यांमध्ये वेगवेगळं असेल, दोनशे लिटर पाणी त्याच्यात भरू शकतो किंवा दोनशे लिटरपर्यंत आपण लिक्विड फोम सुद्धा भरू शकतो. ज्या ठिकाणी केमिकल आग लागते त्या ठिकाणी पाण्याची पाण्याचा फवारा मारून सुद्धा फार काही उपयोग होत नाही. पण जर का केमिकल आग असेल आणि तिला तात्काळ विझवायची जर का आपल्याला आवश्यकता असेल छोट्या प्रमाणात, तर केमिकल फोममध्ये आज बाईक आलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये अशा स्वरूपाच्या केमिकल फॅक्टरी ज्या ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी छोट्या गाड्या सुद्धा आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून येणाऱ्या पुढच्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये त्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिकांना पोहोचवल्या जातील. महाराष्ट्रामध्ये या जवळपास पहिला लॉट त्याचा पन्नासचा पन्नास गाड्या निर्मितीचा झालेला असल्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाचाच मंत्री मी आहे आणि पालकमंत्री नंदुरबारचा असल्यामुळे या गाड्या ज्या आहेत ते नंदुरबार पासून सुरुवात झालेली वाटायला, याच्यानंतर धुळे असेल, नंदुरबार, जळगाव असेल आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या वितरित केल्या जातात.